रेसिंग ची दुनिया. हे ऑटोव्हिल नावाचे शांत शहर आहे आणि त्यात एक स्पेशल कार आहे जी मैत्रीचे बंध आणि वेगाच्या मर्यादा यांची परीक्षा घेईल.
वुहू!
जरा बघ तिच्याकडे.
वळणावर वेग कमी करू नकोस. आपली स्ट्रॅटेजी लक्षात ठेव हं.
मला माहिती आहे लीला.
ही आहे स्पार्क, ऊर्जेने भरलेली नवी कोरी कार जी तिच्या पॅशनच्या जोरावर काहीही करू शकते आणि तिचे मन सुद्धा तिच्या चाकांप्रमाणेच वेगाने धावते.
तिने आता तिचाच रेकॉर्ड मोडला का?
हो ना.
अरे वाह!
हे स्पार्कचे बेस्ट फ्रेंड्स आहेत, मॅक्स आणि लीला.
मॅक्स, हे टायर कमालीचे आहेत.
कमाल थकलेले असं म्हणायचंय का तुला?
माझ्याकडे एक अशी बातमी आहे ज्याने त्यांचा थकवा पळून जाईल.
मला त्याची जास्त गरज आहे.
वेल, आपल्या शहरात रेसिंग कॉम्पिटिशन होणार आहे. याला सिक्रेट स्प्रिंट म्हणतात आणि ती कोण आयोजित करणार आहे माहितीये? ब्लेझ.
काय?
ब्लेझ हा एक रॅपिड नायट्रो कपचा एक दिग्गज विजेता आहे. स्पार्कसाठी तो अनेक वर्षांपासून तिचा आदर्श होता.
किती छान! मी त्याला भेटणार.
किंवा तू पार्टिसिपेट करू शकतेस.
मी अजिबात नाही.
तू करशील, मी तुझं नाव आधीच दिलंय.
काय?
ओ,
लीला,
हे बघ, या कॉम्पिटिशनमुळे तुला स्पॉन्सर्स मिळू शकतात आणि रॅपिड नायट्रो कप मध्ये सहभागी होण्याची संधी सुद्धा.
जगातील सर्व टॉप रेस कार्स सोबत.
तू या भागातील सर्वात बेस्ट रेसर आहेस.
तुझ्यासोबत बेस्ट टीम आहे, तू हे करू शकतेस.
स्पार्कने तिच्या फ्रेंड्सवर विश्वास ठेवला, ज्यांनी तिच्या रेसिंगच्या स्वप्नांना नेहमीच पाठिंबा दिला होता.
बरं, मला वाटतं की आपण या गोष्टी बदलल्या पाहिजेत. आपल्याला ही रेस जिंकावीच लागेल.
ये!
ये!
त्यांनी रेसच्या दिवसापर्यंत योग्य ती प्लॅनिंग आणि खूप सारी प्रॅक्टिस केली.
स्पार्क, मला तुझ्या सेफ्टीसाठी काही गोष्टी अपडेट करायच्या आहेत.
आणि मी बेटसीला मस्तपैकी ट्यून करणार आहे.
ही बेट्सी कोण आहे?
स्पार्कचे इंजिन.
तू माझ्या इंजिनचं नाव बेट्सी ठेवलंयस?
प्रत्येक महान इंजिनला नाव असायला हवं. आता बेटसी, आम्ही तुला सिंहासारखी गर्जना करायला लावतो की नाही बघ.
या डब्यांमध्ये काय आहे? बरं झालं मी इलेक्ट्रिक आहे.
अखेरीस सर्किट स्प्रिंटचा दिवस उजाडला.
ये!
V I P पोडियमच्या वरच्या बाजूला ब्लेज, दिग्गज रेस कार आणि स्पार्कचा हिरो उभा होता.
अरे नाही, मी जर वळताना चुकले तर? माझे ब्रेक्स फेल झाले तर?
स्पार्क, शांत हो. तू नक्कीच छान करशील.
आणि तुझे ब्रेक्सही व्यवस्थित आहेत, तेव्हा माझ्या कामाचा अपमान करू नकोस.
<laughs> तुम्ही बरोबर बोललात, मी हे करू शकते.
रेस सुरू झाली आणि त्यांनी वेग धरला. ब्लेझची तीक्ष्ण नजर त्यांना पाहत होती, स्पर्धकांना पारखत होती.
चल स्पार्क, शेवटचा लॅप.
स्पार्कने ट्रॅकवरील सर्वांना मागे टाकले आणि
येस,
मुलगी जिंकली रे.
स्पार्कच्या अवतीभोवती फ्लॅशिंग कॅमेरे आणि तिला स्पॉन्सर करू इच्छिणाऱ्या कंपन्यांची झुंबड उडाली.
आपण जिंकलो.
बेट्सी कधीच हारत नाही.
<laughs> चला, म्हणजे आपण रॅपिड नायट्रो चॅम्पियनशिपला जात आहोत.
तेवढ्यात स्पार्कला ब्लेज दिसला.
ब्लेज,
ए स्पार्क, बरोबर, तू आज जिंकलीस त्याबद्दल अभिनंदन.
Thank you. खरं तर तुम्हाला भेटणं हा एक सन्मान आहे. मी तुमची प्रत्येक रेस पाहिली आहे.
हे ब्लेज, आपल्याला रात्री असलेल्या स्ट्रीट रेससाठी लगेच निघावं लागेल.
बरोबर,
स्ट्रीट रेस? पण ते तर बेकायदेशीर आहे ना?
म्हणूनच तर त्यात एक्साइटमेंट आहे.
मला तुम्ही अशा गोष्टीत सहभागी असाल यावर विश्वास नाही बसत.
तू लहान आहेस, पण श्रीमंत होण्यासाठी आणि टॉपवर पोहोचण्यासाठी काही नियम तोडावे लागतात.
मला माझा प्रामाणिकपणा महत्वाचा आहे.
<laughs> प्रामाणिकपणाने माझ्यासारखं नाही होता येत.
पण मी वर्षानुवर्ष तुमचं कौतुक करत आले. मला वाटलं नव्हतं की तुम्ही असे असाल.
सॉरी बाळा, खऱ्या जगात तुझं स्वागत आहे. स्पार्क चकित झाली आणि दुखावलीही. तिच्या मनात वर्षानुवर्षे ब्लेझची जी प्रतिमा होती त्यापेक्षा तो पूर्णपणे वेगळा होता. रॅपिड नायट्रो चॅम्पियनशिप दुसऱ्या शहरात होती आणि सर्व खूप आनंदी होते.
वाव!
मला इथे राहायला खूप मजा येईल.
आणि सगळीकडे ब्लेझचाच चेहरा दिसत राहील.
अगं, त्या बदमाशाला विसरून जा. तो आता तुझा प्रतिस्पर्धी आहे.
आपण त्याचा बंपर उडवून ती ट्रॉफी जिंकणार आहोत.
<laughs>
ते ट्रॅक्सवर पोहोचले आणि ट्रॅक्स निरखू लागले.
मी एक दिवस इथे येईन असं मला कधीच वाटलं नव्हतं.
आपण इथं आहोत तर चला प्रॅक्टिस सुरू करूयात.
मॅक्स आणि लीला यांनी स्पार्क अचूक असल्याची खात्री करून घेताना अनेक शक्य तितक्या विनिंग स्ट्रॅटजीजचा वापर केला.
तुम्हाला माहितीये, मी काल पोर्शला भेटलो. मला समजलं ब्लेझच्या टीमने तिच्या ब्रेक सिस्टम मध्ये गडबड केली होती आणि तिचे ऑइल बदलले होते. ती जवळजवळ कोसळली.
आणि मी ऐकलंय की ते स्पर्धकांना धमकावतात आणि लाचही घेतात.
स्पार्क शांतपणे ऐकत होती. स्पार्कला आशा होती की ब्लेज अजूनही चांगला आहे, पण अफवांचा फायदा झाला नाही.
बरं, आपलं काम झालं.
थोडा आराम.
तुम्ही पुढे जा, मी अजून थोडी प्रॅक्टिस करणार आहे.
तिचं मन हलकं होईल या आशेने ती तिथून निघून गेली. तुझ्याकडे खरंच खूप टॅलेंट आहे स्पार्क.
ब्लेझ,
काही पॉइंटर्स हवेत का?
जे तुम्हाला तुमच्या स्ट्रीट रेसमधून मिळाले,
तू अजूनही स्ट्रीट रेसबद्दल नाराज आहेस का?
ज्यामध्ये कुणीही गंभीर जखमी होऊ शकतं.
<laughs> तुला खात्री देतो, माझी टीम दुर्घटना होणार नाही याची काळजी घेते.
तुमच्या टीमला रेसकोर्सच्या बाहेर गाड्यांवर गुंडगिरी करायला आणि त्यांच्या पार्ट्समध्ये बिघाड करण्यात आनंद मिळतो.
ती त्याच्यावर आरोप करत राहिली. मला माहितीये मी तुला आवडत नाही, पण विश्वास ठेव, जाणून बुजून एखाद्याला दुखावणे हे मी कधीच करत नाही.
पण तुमची टीम?
तेही कोणालाच दुखावणार नाही. स्पार्क आश्चर्यचकित झाली. म्हणजे ब्लेझला त्याच्या टीममेट्सचे खरे स्वभाव माहीत नव्हते.
माझा अजूनही तुमच्यावर विश्वास नाहीये. Good night.
स्पार्कने तिच्या प्रॅक्टिस स्किल्सवर लक्ष केंद्रित केले आणि सपोर्टसाठी तिच्या मित्रांकडे वळली.
मिस प्रामाणिकपणाला तर बघा.
<laughs> तिला हे जमणार नाही, पण त्याला आश्चर्य वाटलं तिने तसं केलं.
ये!
ब्लेझने स्वतः तिच्या धैर्याची प्रशंसा केली. ऐ, माझ्याशी रेस कर.
अं, नाही,
का नाही?
मी गुन्हेगारांशी संबंध ठेवत नाही.
वा, मला वाटलं की तू घाबरलीस.
काय?
हो, तुला हरण्याची भीती वाटते. तुला वाटतं की मी ग्रेट ब्लेझ तुला धूळ चारीन.
ओ, मग मी तयार आहे.
आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ब्लेझ आणि स्पार्क एकत्र रेसिंग करताना दिसले. वेग आणि कौशल्यात ते जवळजवळ सारखेच होते.
येस! बॉस कोण आहे ते जरा दाखव त्याला.
स्पार्कने तिची सर्वोत्तम कामगिरी केली, पण ब्लेझने विजय मिळवला. मात्र दोघांनाही घाम फुटला होता. वाह, मी विसरलो होतो रेसिंगचा आनंद काय असतो ते.
तरीही तुम्ही नेहमी रेस करत होतात.
हो, पण सर्व प्रसिद्धी आणि प्रेस कॉन्फरन्सेसमुळे रेसिंग हे सुद्धा एक कामच बनलं.
मला रेसिंग आवडते. मला ज्या प्रकारे ते आव्हान देतात ते आवडतं आणि मी माझ्या प्रवासात जे मित्र बनवले ते आवडतात. हे माझं कारण आहे. पण तुमचं काय?
स्पार्कचे शब्द ब्लेझच्या मनाला लागले. त्यांनी त्याला पहिल्यांदा रेसिंगच्या जगात सामील झाल्यावर त्याच्याकडे असलेल्या आदर्शांची आणि आशांची आठवण करून दिली. हं? हे सगळं काय?
अरे ब्लेझ, अ, ते हे अ, हे अ,
पण हे पार्ट्स आपले नाहीत. खरं तर ते मला वाटतं की त्या
हे काहीच नाहीये, याची काळजी तू करू नकोस.
माहितीये का, मी विचार करत होतो, आपण जर आपल्या स्ट्रीट रेस थांबवल्या तर?
<laughs> काय मस्करी आहे.
मी फक्त आपल्या गरजांचा विचार करतोय आणि आपल्या प्रामाणिकपणाचा.
<laughs> तुला वाटते या प्रामाणिकपणामुळे तू ही लक्झरी लाईफस्टाईल जगत आहेस?
थोडे जागलेल्या प्रामाणिकपणामुळे तू नरम पडतोय ब्लेझ, कळालं?
फक्त शर्यतीवर लक्ष दे, ठीक आहे? आपण कोण आहोत ते विसरू नकोस.
कदाचित मला आता आठवतंय की मी कोण होतो. त्या रात्री गाड्या ट्रॅकवर प्रॅक्टिस करत होत्या. ब्लेझ त्यांच्याकडे निरागसपणे पाहत होता आणि विचारात हरवला होता. पण तेवढ्यात एका कारचे नियंत्रण सुटले. ती रेमी होती.
अरे नाही!
ब्लेझने त्याच्या टीममेट्सना हसताना पाहिले आणि ते या मागे आहेत हे त्याला कळले.
थांब ब्लेझ, थांब.
अरे ते बघा.
ब्लेझ!
ब्लेझला रेमीला वाचवण्यात यश आले, पण
अरे नाही!
अरे बापरे, ब्लेझने जीव धोक्यात घातला.
अरे नाही ब्लेझ, थांब, मी तुझ्या टीमला बोलवते.
नाही, नको, मला तुझ्या टीमकडे घेऊन चल. स्पार्क काळजीपूर्वक ब्लेझला मॅक्स आणि लीलाकडे घेऊन आली.
ते भयानक दिसतंय.
तू इथे काय आहेस? तुझी टीम तर.
मला त्यांच्यावर विश्वास नाही. स्पार्क, तुझं म्हणणं बरोबर होतं.
अ, कशाबद्दल?
ब्लेझने त्यांना त्याच्या गॅरेजमधील विचित्र स्पेअर पार्ट्सबद्दल सांगितलं. मला खात्री आहे त्यांनीच रेमीची तोडफोड केली,
मग तक्रार कर.
पण पुरावा नाही.
हम्म.
मला रेससाठी दुसरी टीम शोधावी लागेल, पण मी सोडून गेल्याचं कारण समजल्यावर मला कोण घेईल?
आम्ही तुम्हाला घेऊ.
आपण
माझा तुमच्यावर विश्वास होता की तुम्ही खरंच खूप चांगले आहात.
तुला चांगली बॅटरी असं म्हणायचंय?
आणि इंजिन.
पण आमच्या काही अटी आहेत. स्ट्रीट रेस बंद.
कोणतीही फसवणूक करायची नाही.
फक्त साधी प्रामाणिक रेसिंग.
हो, अगदी.
ब्लेझने अविश्वासाने स्पार्ककडे पाहिले. नक्कीच, thank you.
Yes, चला तर मग कामाला लागा. ओह, मी तुझ्या इंजिनला नाव देईन राल्फ.
काय?
हा असाच आहे.
सोडून दे.
मॅक्स आणि लीला यांनी ब्लेझला फिक्स करण्यासाठी मेहनत घेतली. त्याच्या सिस्टमला कॉन्फिगर केले. राल्फचा आवाज छान येतोय.
पण जिंकणार फक्त बेट्सी.
आग.
अखेरीस तो रॅपिड नायट्रो चॅम्पियनशिपचा दिवस आला. जगभरातील गाड्या स्टार्टिंग लाईनवर जमल्या. रेस सुरू झाली आणि ब्लेझ आघाडीवर होता. पण
स्पार्ककडे पहा, एखाद्या विजेसारखी पुढे जाते.
अगदी काजव्यासारखी दिसते. सुंदर.
कधी कधी एखादी लहान ठिणगी देखील मोठ्या ज्वाळांना मागे टाकू शकते.
मजेदार जोडी आहे. स्पार्क आणि ब्लेझने ट्रॅक भोवती अंतिम लॅपमध्ये पूर्ण वेगानिशी धडक मारली आहे.
जा जा स्पार्क.
किती छान! आणि हा झाला आहे टाय.
याला म्हणतात रेस. ते दोघंही कप जिंकलेत.
आम्ही आम्ही जिंकलो ब्लेझ, आपण जिंकलो. ओह, तुमच्यासोबत विजयी होणं स्वप्न पूर्ण झाल्यासारखं आहे.
तुझ्या विरुद्ध रेस करणे हा सन्मान होता.
हे ब्लेझ.
अरे, आम्हाला माहिती होतं तू जिंकणार आहे. चल पार्टी करूया.
निघून जा, तुम्ही लोक नालायक आहात.
<laughs> चल ना मित्रा.
तो तुमच्यासोबत कुठेही जाणार नाही.
आता तुम्हीच जाणार आहात जेलमध्ये.
तू हे कशाबद्दल बोलतोयस?
हा बंपर कार्ड कुणाचा आहे?
ते माझं आहे. मी गेल्या आठवड्यात हरवलेलं. हे तुला कुठं सापडलं?
रेमीच्या टीममेटला ते त्यांच्या गॅरेजमध्ये सापडलं. त्याच दिवशी तिचे काही भाग चोरीला गेले आणि ते ब्लेझला सापडले.
गप्प हो.
तुम्ही रेमीचे पार्ट चोरले आणि नंतर प्रॅक्टिसच्या वेळी तिची तोडफोड केली.
अ, ते अ, आम्ही नाही केलं ते.
तुम्हाला काही सांगायचंय ते त्यांना सांगा.
ते पळण्यासाठी वळले, पण रेसिंग फेडरेशनच्या अधिकाऱ्यांनी त्यांना घेरले. त्यांनी त्या त्रास देणाऱ्यांना दूर नेले आणि सर्वांनी जल्लोष केला. तुम्ही हे कधी
आम्ही तुमची टीम आहोत.
आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी आहोत.
ब्लेझने शेवटी त्याचे रेसिंगवरील प्रेम पुन्हा शोधले, प्रामाणिकपणे.
स्पार्क आणि तिच्या मित्रांसोबत त्यांनी विश्वास आणि मैत्रीवर आधारित नवीन रेसिंग टीम तयार केली. खरे चॅम्पियन फक्त ट्रॅकवर सर्वात वेगवान नसतात, तर ते प्रामाणिकपणे शर्यत करतात आणि त्यांच्या मित्रांना पाठिंबा देतात. आपण खेळ कसा खेळतो आणि जीवनाच्या वाटेवर आपला वारसा कसा मागे सोडतो यातच खरा विजय असतो.